अमरावतीमधून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. ज्या रस्त्याने दोन हजार बारा मध्ये सहा चिमुकल्यांना हिरकावून घेतले होते, त्याच नवसारी टी पॉइंटवर आज पुन्हा एकदा रक्ताचे सडे पडले आहेत. एका कर्तव्यदक्ष शिक्षकाचा गोवंश तस्करी करणाऱ्या वाहनाने बळी घेतला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावतीतून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. ज्या रस्त्याने दोन हजार बारा मध्ये सहा चिमुकल्यांना हिरावून घेतले होते, त्याच नवसारी टी पॉइंटवर आज पुन्हा एकदा रक्ताचे सडे पडले आहेत. एका कर्तव्यदक्ष शिक्षकाचा गोवंश तस्करी करणाऱ्या वाहनाने बळी घेतला आहे. शनिवारची पहाट अमरावतीकरांसाठी काळ बनून आली. सकाळी सहा वाजेच्या सुमारास नवसारी टी पॉइंटवर एका भरधाव बोलेरो वाहनाने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार शिक्षक अब्दुल साजिद यांचा जागीच मृत्यू झालाय. अब्दुल साजिद हे चपराशीपुरा येथील रहिवासी असून ते अंजनगाव सुर्जी येथील शाळेत शिकवायचे. दररोजप्रमाणे ते आजही आपल्या कर्तव्यावर जात होते. याच दरम्यान राजपूत ढाब्याकडून लालखडीकडे जाणाऱ्या बोलेरोने त्यांना चिरडले. बोलेरोमध्ये तब्बल चौदा गोवंश निर्दयीपणे भरलेले होते. धडक दिल्यानंतर बोलेरोचे नियंत्रण सुटले आणि ती रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. या अपघातात काही गोवंशांचाही मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही लोक या गोवंश वाहनाचा पाठलाग करीत होते, त्यामुळे चालक वाहन वेगाने पळवत होता. या अपघातानंतर चालक आणि वाहन फरार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेने पुन्हा एकदा अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. दोन हजार बाराच्या अपघातानंतरही प्रशासनाने या टी पॉइंटवर सुरक्षेच्या कोणत्याच उपाययोजना का केल्या नाहीत? गोवंश तस्करीच्या घटनांमुळे वाढणारा तणाव पोलीस कसा हाताळणार? सध्या परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस खबरदारी घेत आहेत. या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
या घटनेने पुन्हा एकदा अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. दोन हजार बाराच्या अपघातानंतरही प्रशासनाने या टी पॉइंटवर सुरक्षेच्या कोणत्याच उपाययोजना का केल्या नाहीत? गोवंश तस्करीच्या घटनांमुळे वाढणारा तणाव पोलीस कसा हाताळणार? सध्या परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस खबरदारी घेत आहेत.